नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
जत दूरदर्शन परिवाराचे संस्थापक राजन जाधव यांचे सुपुत्र गोट्या उर्फ राहुल जाधव यांचे काल अपघाती निधन झाले. खानापूर तालुक्यातील भिवघाट येथे मोटरसायकलवरून पडल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. राहुल जाधव यांच्या अपघाती निधनामुळे जत शहरावर शोककळा पसरली आहे. जत दूरदर्शन परिवाराचे संस्थापक राजन जाधव यांचे ते सुपुत्र होते. जत दूरदर्शन केबल नेटवर्कचे ते चालक होते. त्यांचे वडील राजन जाधव यांच्या पश्चात जत दूरदर्शन परिवाराचा कारभार ते सांभाळत होते. काल रविवारी काही मित्रासोबत ते खरसुंडी येथे गेले होते. परत येत असताना वाटेमध्ये त्यांची मोटरसायकल घसरल्याने झालेल्या अपघातामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. त्यांचे एक मित्र जखमी झाल्याचे समजते.